ठाण्यातील वाढत्या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यावर शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत माजी खासदार राजन विचारेंवर टीका केली आहे. त्यानिमित्तानं शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी उघड केलेला नंदलाल समिती अहवाल पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी या आंदोलनावर थेट निशाणा साधला. ज्यांना आनंद दिघे यांनी अधिकृतपणे भ्रष्टाचारी ठरवलं तेच आज भ्रष्टाचार विरोधी मोर्चा काढतात, हे जगातील आठवं आश्चर्य आहे. दिघे यांनी जेव्हा नगरसेवक आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवलं तेव्हा त्यांचेच शिष्य म्हणवणारे लोक आज उलट नाट्य करतायत, असं ते म्हणाले. त्याच पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी नंदलाल समिती नेमली होती. समितीच्या अहवालात काही नगरसेवक आणि अधिकाऱ्यांवर गंभीर आर्थिक अनियमिततेचे उल्लेख होते. त्यात राजन विचारे यांचंही नाव होतं. 2007 साली ठाणे महापालिकेत हा अहवाल दप्तरी दाखल झाला, असा आरोप म्हस्के यांनी केला. दिघे साहेब खोटं बोलले का? दिघे यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले तेच आज भ्रष्टाचार विरोधी मोर्चेचे नेते बनलेत. जर आनंद दिघे यांनी केलेले आरोप खोटे असतील तर विचारे यांच्यासोबत असलेल्या केदार दिघे यांनी याचं उत्तर द्यावं. आनंद दिघे खोटे होते का हे त्यांनी स्पष्ट करावं. ज्यांच्यावर नंदलाल समितीने आरोप केले तेच आज सत्ताधाऱ्यांवर बोट ठेवतायत, हे चुकीचं आहे. भ्रष्टाचार विरोधात मोर्चा काढण्याआधी त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, असंही म्हस्के म्हणाले.